ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
मॅडम, यांच्याकडून काम करून घेता का तुम्ही?
मुलंच करतात त्यांचं.
मॅडम, यांच्याकडून काम करून घेता का तुम्ही?
मुलंच करतात त्यांचं.
पालकांनो सावधान, तुमचे मुले शाळेत शिकायला जातात की साफसफाई करायला? कारण सिल्लोड शहरालगत जिल्हा परिषद शाळा यशवंतवाडी प्राथमिक शाळेतील हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सिल्लोड शहरातील यशवंतवाडी येथील विद्यार्थ्यांना शिक्षकाने चक्क जबरदस्तीने लावले साफसफाईसारखे काम करायला. असे काम करावयास लावणे हे बाल हक्क संरक्षण कायदा 2005 तसेच बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क कायदा 2009 अन्वये चुकीचे असून यामुळे संबंधित शिक्षक अथवा शाळा प्रशासनावर कायद्यानुसार कारवाई होईल का, असा संतापजनक सवाल उपस्थित केला जातोय. शाळेत साफसफाई करणे ही शारीरिक मेहनतीची कामे मानली जातात. जर शाळा प्रशासन किंवा शिक्षक विद्यार्थ्यांकडून असे काम करून घेत असेल तर ते बालकामगार कायद्याच्या उल्लंघनात सुद्धा येते. विद्यार्थ्यांकडून कोणतेही काम जसे की फरशी पुसणे, शौचालय साफ करणे, बागकाम, पाण्याच्या टाक्या भरवणे, करवून घेणे, झाडू मारणे आदी कामे पूर्णपणे निषिद्ध आहे. परंतु या शाळेतील महिला शिक्षिका आम्ही रोज हेच कामे विद्यार्थ्यांकडूनच करून घेतो अशी उर्मट भाषा वापरत मान्य केले. म्हणून अशा शिक्षकांवर निलंबन करण्याची मागणी पालकांतून व्यक्त केली जाते. ZUNJAR JANTA NEWS सिल्लोडसाठी सहसंपादक मुस्ताक शेख, ब्युरो रिपोर्ट.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.